राम राम शेतकरी मित्रांनो, आपला कापूस सव्वीस मे रोजी लागवड केलेली आहे आणि सत्तावीस मेला आपण याला पाणी दिलेलं आहे. आजपर्यंत आपण याला तांदुळापासून जे अर्क बनवलेलं आहे ते सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण दररोज काहीतरी थोडं थोडं सोडत असतो. त्यातून पालापाचोळा अर्क आहे, निंबोडी अर्क आहे, काही आता आपण नवीन तीन कल्चर ट्रायल बेस चालू आहेत आपले, काही शेतकऱ्यांना पण ट्रायलसाठी दिलेले आहेत, त्यांचेही परिणाम याला सुरुवात झालेली आहे. काही आपण मागच्या वर्षी मागच्या टायमाला मक्यामध्ये बी वापर केलेला आहे, परिणाम आपल्याला चांगले भेटलेले आहेत. काही ते तेही कल्चर आपण देतो आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज मी याला शंभर ते दीडशे लिटर अंदाजे दररोज थोडं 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 देतो आहे, कारण लहान पिकांना कधी आपण थोडं थोडं दररोज देत गेलो तर मोठपणी आपल्याला म्हणजे ग्रोथ चांगली झाली की पिकंही चांगले उत्पन्नात वाढ होते. त्याच्यामुळे आपण सुरुवातीपासूनच याच्यावर कोणत्याही पिकाला मी सुरुवातीपासून चांगलं योग्य नियोजन करण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी निसर्गाच्या याच्यावर पण आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे फक्त एकच पाऊस पडला आहे, तो पण असं साधारण आहे, असं पाहिजेल तसा पाऊस नसल्यामुळे, नाही पाऊस राहिला असता तर अजून फरक पडला असता. शेतकरी मित्रांनो, आपण जे उन्हाळ्यात एसकल्चरची फवारणी केलेली होती ती जागाही बघू शकतायत. आजच्या कंडिशनमध्ये आपल्या पिकांवर काही एक परिणाम नाही आहे, कारण आपण एसकल्चर फवारणी करून ते कुजवण्याचे लवकर प्रयत्न करणार आहेत. आणि अजून एकदा करून घ्यायची आहे, पण ज्या वेळेला पूर्ण ओलावा होईल त्यावेळेला अजून एक फवारणी करून घेऊ या ड्रिंचिंग करून देणार आहेत की जेणेकरून लवकर कुजेल. शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये हा कापूस असा आहे. ह्या वर्षी आपण थोडं एसकल्चरमध्ये टाकून रासायन रासायनिक खतांच्याही काहीतरी प्रमाणात वापर करणार आहोत यावर्षी, की बघू आता यावर्षी किती उत्पन्न येतं. आपण अगोदर सर्व व्हिडिओ पेरणीपासून तर काढणीपर्यंत किती माल आला हे आपण दाखवत असतो, कारण आपण स्वतः प्रत्यक्षात शेती करतो आहे. त्याच्यामुळे आपण किती उत्पन्न आलं आणि किती हे गेलं हे लेखाजोखा देत असतो. मध्यंतरी सर्व भाग आपण टप्प्याटप्प्याने टाकतो. जे काही येत असेल ते अल्प खर्च करूनच आपण उत्पन्न इतक्या वर्षापासून काढतो आहे. तर त्यात समजा उत्पन्न कमी आलं या जास्त आलं तरी आपण जे आहे ते दाखव दाखवतोच, कमी दाखवत नाही आणि जास्तही दाखवत नाही. जे आलं असेल ते पावतीही टाकून देतो मी. धन्यवाद.